चळवळीचा पाया कमकुवत करण्यासाठी हा जनसुरक्षा कायदा आणलेला आहे, ज्याचा आपण सर्व थरातून निषेधच केला पाहिजे. याचं कारण असं आहे की लोकशाही मूल्य पायदळी तोडवणारा हा कायदा आहे आणि म्हणून आपला जर एकसंध आवाज, बुलंद आवाज जर उठला तर राज्य सरकारची नाचक्की सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा होईल. हा जनसुरक्षा कायदा सगळ्या विरोधकांचा गळा दाबणारा कायदा आहे. विरोधी आवाज उठता कामा नये आणि आमच्या सत्ताधाऱ्यांचं एक कल्ली नेतृत्व. आता कालच या सरकारनं, राज्य सरकारनं कामाचे तास वाढवण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय कामगारांचा सुद्धा बळी घेणार आहे. वाढलेले तासांचे पैसे कोण देणार? सरकारकडं नवा पैसा नाही. हे एक निमित्त झालं, परंतु जनसुरक्षा कायदा आज यांनी जो केलेला आहे, या कायद्याच्या विरोधात सामान्य जनतेनं आपला आवाज उठवला पाहिजे. तो आवाज संघटित करण्याचा हा आपला प्रयत्न आहे आणि म्हणून महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली आपण आज जनसुरक्षा कायद्याची होळी करणार आहोत.